badlapur शहरात ऐन निवडणुकीच्या तोंडावर झाड छाटणीवरून महायुतीमध्येच आरोप प्रत्यारोप सुरू झाला असल्याचे दिसून येत आहे. कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून बदलापूर पश्चिम हेंद्रेपाडा परिसरात झाडं छाटणी करण्यात आली होती. परंतु नगरपालिका प्रशासनाच्या या झाडं छाटणीचा भाजपाचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांनी निषेध नोंदवला आहे. सदरची झाडं निसर्गाचा समतोल राखण्यासाठी आम्ही लावली आहेत. तसेच गेल्या पंधरा वर्षांपासून त्याचं संगोपन देखील करत आलो असून काहीही कारण नसताना नगरपालिकेच्या मूर्ख अधिकाऱ्यांनी ही झाडे तोडली असल्याने मुख्याधिकाऱ्यांनी तातडीने या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी राजेंद्र घोरपडे यांनी केली आहे.
आज कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या वृक्ष प्राधिकरण अधिकारी यांनी भारत कॉलेज रस्त्यावरची डी पी रोडवरची झाडं कटिंग केली. खरं तर आम्ही पंधरा वर्षापूर्वी ही झाडं लावली होती आणि त्यांना वाढवण्याचं काम सुद्धा आम्ही केलेलं होतं की दोन्ही बाजूला रस्त्याच्या दुतर्फा झाडं लावून ती झाडं मोठी झाल्यानंतर एकमेकामध्ये घुसल्यानंतर त्या रस्त्याचं सौंदर्यीकरण, सुशोभीकरण होतं आणि दुसरं महत्त्वाचं की एक डोम तयार होतो आणि त्याच्यातून नागरिकांना जे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतात ते उन्हाळ्यात गरम झाल्यानंतर त्याच्यावरती सावली पडल्यानंतर ते थंड राहतात. असा हेतू लक्षात घेऊन निसर्ग निसर्गाचं आम्ही संवर्धन केलं आणि या मूर्ख अधिकाऱ्यांनी तिथे जाऊन ठेकेदाराला सांगून ही झाडं तोडलेली, त्याचा काही संबंध नाही आणि त्याचा आज मी जाहीर निषेध करतो की ही वाढवलेली एवढी वर्ष आम्ही झाडं ती तोडली त्याबद्दल मुख्याधिकाऱ्यांनी त्यांच्यावरती कारवाई करावी.
याबाबत शिवसेना शाखाप्रमुख भरत नवगिरे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला असता सदरची झाडं तोडलेली नसून फक्त त्यांची छाटणी करण्यात आली असून धोकादायक झाडं पडून जीवितहानी होऊ नये या उद्देशाने ही छाटणी करण्यात आली असल्याचे म्हटले आहे. तसेच झाडांची छाटणी करणारे अधिकारी मूर्ख असतील तर हेंद्रेपाडा परिसरात अतिक्रमण ठेवणारे अधिकारी शहाणे होते का, असा सवाल भरत नवगिरे यांनी केला असून पंधरा दिवसांच्या आत अतिक्रमण हटवले नाही तर नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात उपोषण आंदोलन करणार असल्याचा इशारा भरत नवगिरे यांनी दिला आहे.
मी हेंद्रेपाडा विभागातील शाखा प्रमुख, शिवसेना शाखा प्रमुख. आज हा परिसर आणि हा जर का तुम्ही रोड जर का पाहिला हा पूर्णपणे, तर इकडे एरसन शाळा आणि इकडे भारत कॉलेज आणि पन्ना हायस्कूल अशा दोन प्रकारच्या शाळा आहेत इथे. आणि हा एक चौक आहे आणि या चौकाचं जर का तुम्ही जर का पुढे जर का पाहत गेले आणि जर का ही छाटलेली झाडं हे जर का पाहिले तर झाडं तोडलेली नाहीयेत, तर ही पूर्णपणे छाटलेली आहेत ते की की कोणाच्या अंगावर पडू नयेत, मुलांना वगैरे इजा होऊ नये. आता तुम्ही परवाच्या दिवशी जर का घटना बघाल, गावदेवी परिसरामध्ये फोर व्हीलर या गाडीवरती झाड पडून ती फोर व्हीलर डॅमेज झाली. परंतु हेच जर का कुठला जर का नागरिक असते आणि कुठला जर का लहान मूल असतं तर त्याच्या जीविताला हानी झाली असती. त्याच्यामुळे आम्ही हेंद्रेपाड्यातर्फे मी माननीय मुख्याधिकारी यांच्याकडे जाऊन तोंडी तक्रार केली की साहेब आमच्या इकडे शाळेचा परिसर असल्यामुळे आम्हाला झाडे छाटून मिळावी म्हणून. परंतु आम्हाला त्यांनी लगेच त्वरित माणसं पाठवून आम्हाला ती झाडं छाटून देण्यात आली. परंतु काही लोकांनी याचा निषेध म्हणून नोंदवला, परंतु निषेध नोंदवत असताना की आम्ही कोणत्या प्रकारचे चुकीचं काम केलंय हे त्यांनी जर का काही नागरिकांनी आणि तुम्ही जसं जर का प्रत्यक्षात जर का पाहिली तर ही झाडं तोडलेली नाहीयेत, तर ती झाडं छाटलेली आहेत की ती जेणेकरून कोणाच्या अंगावर पडू नये म्हणून. परंतु एखाद्या चांगल्या गोष्टीचं कुठेतरी राजकारण करायचं आणि त्याला कुठेतरी दिशाभूल करायची तर हे कोणी करू नये. प्रत्येक जण राजकारण करत असतो, त्याच्याबरोबर समाजकारणही करणं गरजेचं आहे. तर आम्ही समाजकारणाची भावना घेऊन आम्ही हे कामाची तक्रार केलेली आहे आणि ते काम झालं, त्याबद्दल आम्ही माननीय मुख्याधिकारी यांचे आभार मानतो. याच्या पुढेही आम्ही अशीच तक्रार करत राहू आणि कोणाला जर का निषेध नोंदवायचा असेल तर त्यांनी आम्ही ह्या जागेवरती स्पष्ट येऊ आणि दहा माणसं घेऊ आणि समोरासमोर बोलू की बाबा ही झाडं छाटली की तोडले. आज जर का तुम्ही पाहाल, जर का आज जर का त्यांनी त्या अधिकाऱ्यांची नालायक अधिकारी किंवा मूर्ख अधिकारी म्हणून त्यांनी त्या त्यांच्या सोशल मीडियाच्या याच्यामध्ये सांगण्यात आलं, जर का हे तोडणारे झाड तोडणारे जर का अधिकारी मूर्ख आहेत, मग हे अतिक्रमण ठेवणारे अधिकारी काही शाणे होते का? ह्याचा जर का तुम्ही अपोजिट साईडला जर का बघाल तर इथे खूप प्रमाणात अतिक्रमण आहे. ह्या दोन महिन्यापूर्वी हे अतिक्रमण तोडलं होतं, परंतु परत जसं आहे तसं त्या पद्धतीने ते परत अतिक्रमण उभं आहे आणि त्याच्यामध्ये सरळ धंदा चालू आहे. तुम्ही याचा मागे बाईकमध्ये किंवा व्हिडिओमध्ये बघू शकता. तर अधिकाऱ्यांना हे दिसतं, अधिकाऱ्यांना जेही मूर्ख होते तर झाड तोडणारे मूर्ख होते आणि अतिक्रमण ठेवणारे शाणे होते का? हाच मला नगरपालिका विचाराचा प्रश्न किंवा ज्यांनी जे याबद्दल जे सोशल मीडिया जे पसरवलं तर चुकीचा जो मेसेज पसरवला तर मी आम्ही ह्या गोष्टीसाठी कधीही चॅलेंज द्यायला तयार आहेत. आणि नगरपालिकेकडे अर्ज केले होते, नगरपालिकेने पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी इकडचे तोडलं म्हणून आम्हाला डिक्लेअर केलं होतं. कोकण भवनचं आम्हाला पत्र सुद्धा आलंय आणि त्याच्याबरोबर आम्हाला त्यांनी फोटो सुद्धा दिलेत की आम्ही हे तोडले म्हणून. हे जेसीबीचे वगैरे हे तोडतानाचे हे सगळे फोटो आहेत. मार्च महिन्यात बांधलं तोडलं आणि आता परत दोन महिन्यात उभे राहिलं. तर आम्हाला जर का ह्या गोष्टीचं जर का अतिक्रमण जर का हेंद्रेपाडा सानेवाडी परिसरामध्ये हातगाडी मुक्त पाहिजे. आज तुम्ही सांगताय की मराठीचा मुद्दा उचलताय, परंतु आज आपला मराठी माणूसच त्यांच्याकडे जाऊन कुठेतरी दोन पैशाची लाचारी पत्करत असतो. त्याच्यामुळे सर्वप्रथम आपण हे अतिक्रमण हे हातगाडी या हेंद्रेपाडा परिसरामधून जर का नाही हटवलं तर आम्ही नक्कीच शिवसेनेतर्फे पंधरा दिवसानंतर आम्ही उपोषणाला बसायचा आम्ही इशारा आज माननीय मुख्याधिकाऱ्यांना जाऊन देणार आहोत.
व्हिडिओमध्ये असं सांगितलंय की डोम तयार करण्यात आला होता. आज जर तुम्ही या साईडला बघितलं की इकडे झाड आहे आणि तो काही डोम तयार करत नाही आणि त्या साईडला तर गाळे आहेत जे नगरपालिकेचे आहेत, तर तिकडे तुम्ही परपर परप्रांतीय लोकांना तुम्ही जागा देतायत आणि तुम्ही त्यांच्याकडून काही पैसे आकारतायत, ठीक आहे. तर हा कुठला डोम तयार झालेला आहे हा मोठा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, निसर्गप्रेमी तर आम्ही सगळेच आहोत, कारण दरवर्षी भरत नवगिरे ह्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आम्ही देखील झाडं वगैरे लावतात. दुसरी गोष्ट, जर ते झाडं कुमकुवत झालेलं आहे तर किती म्हणजे आम्ही देखील निसर्गप्रेमी आहोत आणि आम्ही देखील लोकांची काळजी घेणं हा जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं. निसर्गप्रेमी असावं पण लोकांवरती पण आपली काळजी करणं हे पण आपण काळजीपूर्वक करावं.
इथे माझा मुलगा आणि माझा पुतण्या शाळेत येतो, पण हे मुलं मुलांसाठी पण धोकेदायक आहे ना. इथून जायचं म्हटलं तर पावसा पाण्यात कुठे येणार आहे पोरं, आणि पडलं तर थोडा धोका आहे आम्हाला, म्हणून आम्हाला भीती वाटते. म्हणून आम्ही सांगितलं होतं दादांना की आम्हाला असं असं झाडं तोडायचे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.